सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 29 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुसुमच्या हाताला लागलं होतं आणि तिचा हात सुजला होता. ती तशीच रडत रडत झोपली होती. तिच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सकाळ केव्हा झाली हेही तिला कळलं नाही. आणि सकाळी उठल्यावर ती हाताची हालचाल करायला गेली तर हात अजिबात वळत नव्हता आणि खूप दुखत होता. आणि दिवस उगवताच सकाळच्या गाडीने तिची आई आली. कुबेरही उठला आणि बाळ उठून कुबेरकडे गेलं आणि त्याला सांगायला लागलं, आई रडत होती, तिचा हात दुखतोय. आणि आता रात्र सरल्याबरोबर कुबेरचा रागही शांत झाला आणि बाप म्हणाला, इतकं जनावरासारखं मारतात का रं तिला? सवाष्णीला गेली म्हणून तुझं इतकं काय बिघडलं? तुझ्या नावाचं कुंकू लावते ना ती, मग जाणारच ना त्या कुंकवासाठी. खाण्यासाठी नव्हती गेली ती. अरे जेवली पण नाही ती कालपासून. दिवसभर नुसता स्वयंपाक करून आली. आता कुबेरनं कुसुमकडे पाहिलं, पण तिचा चेहरा वेदनेने खूप ग्रासलेला होता. ती कशीबशी उठली आणि अंगण झाडायला झाडू हातात घेतला, पण नाही, तिला काहीच करता येत नव्हतं. प्रचंड वेदना होत होत्या हाताला तिच्या. तिला धड अंघोळीसाठी पाणीसुद्धा ठेवता येत नव्हतं. मग तिच्या सासूनं तिला अंघोळीसाठी पाणी दिलं. आज तिची सासू जरा माणसासारखी वागत होती, कारण कुसुम आता तिची कामं करायची म्हणून. तशी तीही माणसंच होती. माणसं वाईट नसतात, स्वार्थ त्यांना आंधळा करत असतो. तसंच ही माणसंसुद्धा स्वार्थानं बरबटलेली होती. आणि जेव्हा त्यांच्या मनात स्वार्थ यायचा तेव्हा ती कुसुमला त्रास द्यायची. आणि मग कसंबसं कुसुमने डाव्या हाताने आंघोळ केली, पण तिला आता साडीसुद्धा घालता येईना आणि ब्लाऊजसुद्धा घालता येत नव्हता. तिनं सासूला विनंती केली आणि सासूनं तिला कपडे घातले. कुबेर आता काहीच न बोलता विहिरीवर गेला होता आंघोळीसाठी आणि परत आला तर दारात तिची आई आलीच होती. कुसुमचं मनगट कोणत्याही कामासाठी वळत नव्हतं. आणि तिच्या आईनं ओळखलं की नक्कीच मनगटाचं हाड फ्रॅक्चर झालं आहे. कुसुमच्या आईला तिची ती अवस्था बघवत नव्हती. तिचं तोंड, हात, मनगट काळं निळं झालं होतं आणि ती कुबेरकडे बघून म्हणाली, तुला माहीत आहे का तिचा गुन्हा काय होता? आणि कुबेर गप्प खाली बसून मान घालून बसला, अपराध्यासारखा उभा होता. मग कुसुमची आई कुसुमला म्हणाली, सांग कुसुम, तू काय केलं होतंस म्हणून त्यानं तुला इतकं जनावरासारखं मारलं आहे? आणि कुसुम काहीच बोलत नव्हती, फक्त तिचे डोळे गळत होते आणि तिनं तिचा दुखरा हात दुसऱ्या हाताने पकडून ठेवला होता. मग तिची सासू म्हणाली, ती भावड्याच्या घरी सवाष्णीला गेली म्हणून त्याला खूप राग आला आहे आणि म्हणून त्यानं तिला इतकी जनावरासारखी मारली.
आणि कुसुमची आई आता चिडली आणि म्हणाली, तुला तर खरंच अजिबात दया माया येत नाही कोणाची सुद्धा. तू जनावरासारखा आहेस. तुझ्यात आणि जनावराच्यात काहीच फरक नाही. जरा तरी मारताना समोरच्याचा विचार करत जा. आजपर्यंत मी खूप वेळा तुला मरणाच्या दारातून बाहेर काढून नीट केलं आहे आणि आता मी माझ्या मुलीला नीट करत बसू का? आयुष्यभर मी तुझ्या संसारातच गुंतून राहायचं आहे की काय? तू कधी निवांत राहू देणार आहेस मला? मलाही आणखीन 3 लेकरं आहेत, मला त्यांचंही बघायचं आहे. त्या छोट्या मुलीला जसं लग्न करून दिलं तशी तिची एकही तक्रार नाही आणि तुमच्या मात्र तक्रारीवर तक्रारी असतात. आधी तू म्हणायचा की कुसुम समजदार नाही, आडमुठेपणा करते, पण आता ती कुठं चुकते असं मला वाटत नाही. आता तर ती खूप समजूतदारपणे वागते. तुझ्या संसारात कुठंच कमी पडत नाही की नासधूस करत नाही. ती तुला पुरेपूर साथ देत असते. तुझ्या संसारामध्ये सगळं ॲडजस्ट करून राहते. तुझ्या संसारासाठी मेहनत करायची तिची खूप तयारी आहे आणि तरीही तुला तिची चूक दिसते की काय? आता कुबेर खजील झाला होता, काहीच बोलत नव्हता. कुसुमसुद्धा शांत झाली होती. आता तिचं मनगट खूप दुखत होतं, पण फक्त मनगट दुखत नव्हतं तर मनही जड झालं होतं. कुबेरसुद्धा विचित्र कात्रीत सापडला होता. तो खरं सांगू शकत नव्हता. त्याचा राग सगळ्यांना दिसत होता, पण त्याच्या मागचं कारण कळत नव्हतं. आता हे दरवेळी असंच व्हायचं आणि त्यानं कुसुमला खरं सांगायचं ठरवलं. पण तिची आई तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन निघाली. कुबेरही तिच्या मागे मागे गेला. डॉक्टरांनी एक्सरे काढला आणि हाताला प्लास्टर केलं आणि झालं. आता कुसुमचा हात तिच्या गळ्यात पडला. आता तर कुसुमच्या आईला सुद्धा कुबेरचा राग आला. तिनं तिथंच हॉस्पिटलमध्ये खूप शिव्या घातल्या त्याला, खूप बोलली, पण काय करणार? तो गुपचूप सगळं ऐकून घेत होता आणि मेलेल्या सापाला टाकून टाकून किती धोपाट्या टाकणार? हॉस्पिटलचं बिल कुबेरनं भरलं. तो मेल्याहून मेल्यासारखा झाला होता. त्याला आता तिच्या हातचं चविष्ट पदार्थ खायचे होते, पण कसं खाणार आता? मग त्याला वाटलं आता ती घरी येईल, म्हणून त्यानं बाळ कडेवर उचलून घेतलं आणि पुढे निघाला. पण तिची आई तिला सासरी पाठवायला तयार नव्हती आणि कुबेर बाळ सोडायला तयार नव्हता. मग आई कुबेरला म्हणाली, तू तुझा मुलगा घेऊन जाऊ शकतोस, मी माझी मुलगी घेऊन जाणार. मग शेवटी कुबेरचा नाईलाज झाला आणि त्याने बाळ सोडलं. मग कुसुमची आई कुसुमला आणि बाळाला घेऊन तिच्या घरी आली. पण आता कुबेर कुठे जाणार? त्याला तर त्याचं घर खायला उठणार होतं. बायका पोराशिवाय घराला घरपण नसतं हे आता त्याला कळलं. घरी कोणीच नव्हतं. आईबाप तर असून नसल्यासारखे होते.
आणि पुन्हा त्याला पोरकं वनवाशा असल्यासारखं वाटायला लागलं आणि तो दिवसभर बाहेरच भटकला. पण शेवटी संध्याकाळ होता होता घरी जावंच लागलं. घरात गेला तर अंधार बुडूक होता. त्यानं लाईट लावली आणि त्याला खूप भकास वाटायला लागलं. शेजारच्या आईबापाच्या खोलीतून हसण्याचे आवाज येत होते. आजूबाजूची सगळी भावकीतली घरंसुद्धा मग्न होती आपल्या आपल्या संसारात. जो तो आपल्या खाजगी आयुष्यात मग्न होता. आता अशा वेळी जायचं तर कुणाकडे जायचं? आणि मग तो थोरल्या आईच्या घरी गेला आणि थोरल्या आईनं त्याला पुन्हा शिव्या घातल्या. बोल बोल बोलली आणि म्हणाली, चांगलं चाललं असता असता तुला खंडीच्या वरणात घाण करायची सवय आहे कुबेर. आतापर्यंत तू खूप त्रास दिला. आम्ही प्रत्येक वेळी तुझी बाजू घेतली, पण आता मी तुझी बाजू घेणार नाही. त्या पोरीची काही चूक नव्हती, तरीही तू तिला किती वेदना दिल्यास. अरे भरल्या ताटावरून तू तिला उठवलं, तिची काहीही चूक नसताना हे सगळं घडलंय. कुबेर म्हणाला, थोरली आई, तू मामींना सांग ना कुसुमला परत पाठवायला. माझी चूक झाली गं, मी असं पुन्हा करणार नाही. माझी खरंच माझी खूप मोठी चूक झाली. मी पुन्हा तिला हातही लावणार नाही. आणि थोरली आई म्हणाली, आणि मी कोणत्या तोंडानं त्यांना कुसुमला पाठवायला सांगू, तूच सांग. तुझी काय गॅरंटी आहे सांग. कुबेर पुन्हा केविलवाणा चेहरा करून म्हणाला, ज्याची आई नसते त्याची कोण गॅरंटी देतं गं थोरली आई. माझी आई असती तर तिने गॅरंटी घेतली असती माझी. थोरली आई म्हणाली, आता थोडे दिवस तिला तिथे राहू दे, तिचा हात बरा होऊ दे, इथे येऊन तरी ती काय करणार आहे. आणि कुबेर तिथून निघाला. थोरली आई म्हणाली, कुबेर जेवण तरी करून जा. तो मग तिथं जेवला. त्यालासुद्धा खूप भूक लागली होती. दिवसभर तोही उपाशी होता. कालही बहुतेक प्रवासात थोडंसं बाहेर खाल्लं होतं. मग तो जेवण करून त्याच्या बापाकडे गेला आणि कुसुमला परत आणण्यासाठी मामीशी बोला असं म्हणत होता, पण त्यानंही हात वर केले. आणि बाप म्हणाला, तू माझा पाय मोडला, तिचाही हात मोडलास, आता कोणत्या तोंडानं तिला परत आणशील? कुबेर आता आल्या पावली परत गेला, पण सावत्र आई त्याला जेवायला ये असं सुद्धा म्हणाली नाही. कुबेर वळला आणि ते सगळे जेवायला बसले. तो त्याच्या घरात आला. पुन्हा त्याला ते घर रिकामं वाटायला लागलं आणि खायला उठायला लागलं. घराचा कोपरा न कोपरा त्याच्या अंगावर येत होता आणि घराचा प्रत्येक कोपरा सुना सुना वाटत होता. आणि त्याला आठवायला लागलं की आता तो नेहमी मुंबईवरून यायचा तेव्हा कुसुमची किती लगबग सुरू असायची. अहो हे करू का, अहो ते करू का, अहो तुमचे कपडे धुवायला द्या, चांगले पांढरे शुभ्र काढते बघा, अशी करून ती त्याच्या मागे लागलेली असायची. त्याला कुसुमची आठवण येत होती, बाळाची आठवण येत होती आणि त्याला रडायला येत होतं. आता माहेरी सगळेजण कुसुमची चौकशी करत होते.
बघायला येणारी माणसं कुबेरला दोन चार शिव्या तिच्या देखत द्यायचे, तिला बरं वाटावं म्हणून. पहिल्यासारखा तिला आनंद होईल म्हणून ते सगळे कुबेरला वाईट बोलायचे. पण कुसुम तिथून निघून जायची. तिला तिथे राहू वाटत नव्हतं. सतत तिचं घर अंगण आठवायचं. हे दरवाजा उघडा ठेवून कुठेही जातील, मग सासूच्या कोंबड्या घरात येऊन किती घाण करतील. अंगणात तर ढीग साठला असेल कचऱ्याचा, लिंबाच्या झाडाच्या लिंबोळ्यांचा, पाल्याचा, हे सगळं तिला आठवायचं आणि तिचं मन घराकडे ओढ घ्यायचं. पण हात जायबंदी झाला होता. तिला सतत कुबेरचा केविलवाणा चेहरा आठवायचा. 2 दिवस झाले पण तो मामीच्या भीतीने आला नाही आणि कुसुमही गेली नाही. मग शेवटी तिसऱ्या दिवशी दिवस मावळल्यानंतर हळूच कुबेर आला आणि तिला म्हणाला, कुसुम मला माफ कर, मी तुला परत घ्यायला आलो आहे. यापुढे मी तुला वचन देतो की तुला हातही लावणार नाही. कुसुम त्याला हसून म्हणाली, शक्य तरी आहे का हो हे? मला माहीत आहे तुम्हाला पुन्हा राग येणार, तुम्ही मला पुन्हा मारणार आहात, पुन्हा मला खूप जखमा होणार आहेत आणि पुन्हा तुम्हीच माझ्या जखमेवर फुंकर घालून माझी माफी मागणार आहात, हो ना? आणि हे असं सुरू राहणार आहे. यालाच तर संसार म्हणतात. आणि तिचे हे समजुतीचं बोलणं ऐकून कुबेरला खूप बरं वाटलं आणि त्यानं तिच्या देखत स्वतःच्या थोबाडीत मारून घेतल्या आणि म्हणाला, कुसुम घरी येतेस का? कुसुम म्हणाली, आईला विचारा. मग कुसुमची आई चुलीपुढे होती, ती काहीच नाही बोलली. आणि कुसुमचं आपलं चाललं होतं, अहो इथे बसा, तिथे बसा, जेवण करा. कुसुमची आई मात्र त्याला सकाळपर्यंत बोललीच नाही. आणि कुसुम आईला म्हणाली, आई मी यांच्यासोबत निघाले. आई म्हणाली, तुला वेड लागले का? आता अजिबात जायचं नाही याच्यासोबत तू. मीच तुला या अगोदर पाठवायचे, पण आत्ता नाही. कुसुम म्हणाली, अगं आई मला ठेवून घेऊन काय करशील? लोणचं घालशील का माझं? माझी खरी गरज माझ्या घरी आहे, इथे नाही. आता आई पुन्हा कुबेरला बोलायला लागली, आई नको बोलू त्यांना, बोलून काही फायदा नाही, यांच्यात बदल होणार नाही. आपल्यालाच याची सवय करून घ्यावी लागेल आणि मला सुद्धा सवय झाली आहे.
आणि यांच्या चेहऱ्याकडे बघ जरा.
हा केविलवाणा चेहरा दिसला की मला भरभरून रडायला येतं. तू काहीच बोलू नकोस त्यांना. आता आई तरी काय बोलणार होती? बघता बघता अल्लड कुसुम कधी मोठी झाली, पोक्त झाली आणि आईलाच समजवायला लागली, हेच तिला कळत नव्हतं. आणि आई म्हणाली, पण कुसुम अगं तिथं गेल्यावर किती कामं करावी लागतील आणि हाताला आराम हवा की नको? कुसुम म्हणाली, ज्यांनी हात मोडला आहे ते बघतील की सगळं. शेवटी त्यांचा संसार आहे, आमचं आम्ही बघू आई, तू काळजी करू नकोस. आणि कुबेर म्हणाला, मामी आणि कुसुम मला माफ करा, पण मी काय करू? तुला माहीत नाही काही वर्षापूर्वी काय झालं होतं, म्हणून मला तू तिकडे गेलीस याचा राग आला. तू दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कुठेही गेली असतीस तरी मी इतका चिडलो नसतो. असं म्हणून त्यानं त्या दोघींना सगळं सांगितलं आणि त्यांनासुद्धा हे ऐकून धक्का बसला.
आणि आता पावसानं झोडलं, नवऱ्यानं मारलं तर तक्रार करणार कोणाकडे? आणि इतक्यात कुसुमला बघायला तिची लहान बहीण आली. पण कुसुमची लहान बहीण फार चिडली होती. ती तर म्हणत होती की त्याच्यावर केस करा, त्याला एकदा तुरुंगाची हवा खाऊ द्या, खूप झालं आता, त्याच्या किती चुका पोटात घालायच्या. सासू सासरे नालायक आणि नवरासुद्धा नालायक. आणि कुबेर लाजीरवाणा चेहरा करून गप्प बसून खाली मान घालत ऐकत होता. आणि आता कुसुमला त्याची ही लाचार अवस्था बघवली नाही आणि ती म्हणाली, बास करा, कुणीच यांना बोलायचं नाही. बहीण म्हणाली, तू वेडी आहेस का? अजूनही त्याची पाठराखण करतेस? कुसुम म्हणाली, हो वेडी आहे मी. आज तुम्ही मला पाठवत नाही, पण काही दिवसांनी पाठवावंच लागणार ना. इथं राहून माझं आयुष्य जाणार नाही. मग आज ना उद्या जावंच लागणार आहे, तर त्यांचा इतका अपमान कशासाठी करायचा? त्यांना का राग आला होता हे मला माहीत आहे. माझा नवरा रागीट आहे आणि त्याच्यासोबतच त्यांच्या रागासोबत माझं लग्न झालेलं आहे. आणि हे ऐकून सगळे थक्क झाले. सगळे म्हणत होते, जाऊ नकोस, त्याची खोड मोडू दे, त्याला अक्कल येऊ दे. पण नाही, कुसुमचं प्रेम आडवं आलं आणि ती तिच्या बहिणीला म्हणाली, तू मध्ये बोलू नकोस, आम्ही आमचं काय ते बघून घेऊ. आणि आता कुसुम आईला म्हणाली, आई मी निघाले यांच्या मागे. आई म्हणाली, तुला काम तर येतंय का करता? स्वयंपाक पाणी कोण करेल? बाळाचं कोण करेल? कुसुम म्हणाली, नवरा बायको म्हणजे संसाराच्या रथाची दोन चाकं असतात आणि संसाराच्या रथाचं एक चाक निखळलं तर दुसरं चाक सांभाळून घेईल. आणि कुबेरसोबत ती निघाली. आणि आता कुसुम जमेल तेवढं तिच्या एका हातानं करायची. झाडलोट वगैरे तेवढं जमायचं, भाजी फोडणी टाकणं, पण चपाती भाकरी कपडे भांडी घासणे, अंथरूण घालणं, अंथरूण काढणं, बाळाला चारायचं, त्याची शी धुवायची, असलं काही जमत नव्हतं. ते सगळं कुबेरला करावं लागायचं आणि कुबेरसुद्धा सगळं करायचा. कुसुमला त्याची फार गंमत वाटायची. आंघोळ करून आली की तो तिच्या परकरची नाडीसुद्धा बांधायचा, तिचा ब्लाऊज घालायचा आणि हळूच चावटपणा करत तिला खट्याळ स्पर्श करायचा आणि तिच्या वेदना पळून जायच्या आणि ही मोमेंटसुद्धा ते एन्जॉय करायचे. कुबेरलासुद्धा भांडी घासताना, कपडे धुताना पाहून सगळे हसायचे. आणि कुबेर भांडी घासून आला आणि म्हणाला, कुसुम तुला माझी खोड मोडायची होती म्हणून तू आलीस ना माझी जिरवण्यासाठी गोड गोड बोलून? आणि कुसुम खूप हसली. आणि मग कुसुम म्हणाली, माझी आईसुद्धा थकली आहे आता, बाळाचं तुमचं माझं करत बसेल का ती? तुम्ही हात मोडला ना मग तुमच्याच गळ्यात पडायला पाहिजे ना. मग आता सासू म्हणाली तिची, बघा बघा कसा बायकोचा बैल असल्यासारखा कामं करतोय. आणि सासरा म्हणाला लगेच, आधी काम करत होता का र, आता कसा बायकोच्या हाताखाली काम करतोस? आणि झालं, हे नवरा बायको गोड असले की या सासू सासऱ्यांना बघवतच नव्हतं. कुबेर म्हणाला, नाना तुमच्या बायकोला विचारा, ती माझ्याकडून सगळं करून घेत होती. आणि मग सासू गप्पच बसली. मग सासऱ्यानं 2-3 दिवस गप्प बसून पुन्हा 30,000 रुपयासाठी तगादा लावला. मग कुबेरनं व्याजाचे पैसे फेडले, सासऱ्याचं सुद्धा 30,000 रुपये दिले आणि कुसुमचे दागिनेसुद्धा सोडवले. कुसुम थोडी खुश झाली, कारण आता धीराचं लग्न जवळ आलं होतं, दागिने तर लागणारच ना. आणि तिचे दागिने सोडवल्या सोडवल्या कुबेर म्हणाला, कुसुम आता सगळे दागिने रोज घालायचे, अजिबात घरात ठेवू नकोस, तुझी खूप हौस होऊ दे. आणि कुसुम दागिने घालून मिरवायला लागली. पुन्हा सासूच्या पोटात दुखायला लागलं. पुन्हा स्वार्थ उफाळून आला आणि पुन्हा तिच्याविषयीची द्वेषबुद्धी जागृत झाली. मग दुसऱ्या दिवशी कुबेरनं घरात गॅस आणला आणि वस्तीवर सगळ्यात पहिला गॅस त्यांच्या घरी आला. सगळेजण आश्चर्यानं बघत होते. आता कुसुमला जळणाच्या लाकडासाठी बाहेर फिरायची गरज नव्हती आणि सोबतच कुबेरने 10,000 रुपयांचा किराणा भरून ठेवला. सासूनं बिस्किट पुडा दिला नाही आणि असंही म्हणाल्या की तुलाच खायचं असेल बाळाच्या नावाखाली, हे कुसुमनं सांगितलं कुबेरला. आणि कुबेरने 12 डझन बिस्किटाचे पुडे घरात आणून ठेवले आणि म्हणाला, दोघांनी खायचं. आता कुबेरचं कामच असं होतं, असेल तेव्हा दिवाळी, नसेल तेव्हा शिमगा. अगदी नरडीला येईपर्यंत तो खायला घालायचा तिला आणि रोज मुद्दाम मोठ्यानं म्हणायचा, कुसुम बिस्किट खाल्लंस ना, रोज बिस्किट खात जा. आणि हे ऐकून सासू तोंडवाकडं करायची आणि दारात पडलेल्या बिस्किटांची रिकामी कागदं बघून जळायची. मग काही दिवसातच औषध गोळ्यांनी कमी आणि कुबेरच्या प्रेमाने जास्त. लगेच कुसुमचा हात बरा झाला. तो तिची खरंच खूप काळजी घ्यायचा आणि म्हणून तर कुसुमला त्याच्या रागामागचं प्रेम माहीत होतं. कुबेर खूप प्रेम करायचा तिच्यावर. नवरा बायकोची भांडणं म्हणजे अळवावरचं पाणी. मग उगीचच बोलून शिव्या घालून कोर्ट कचेऱ्या करून काय उपयोग आहे? जर पुन्हा तिथेच यायचं असेल तर नवऱ्याशिवाय सतनागत. चार चौघात त्याला भांडून त्याची इज्जत काढण्यापेक्षा समजून विश्वास ठेवून वागलेलं बरं नाही का? मग काही दिवस राहून कुबेर परत निघाला आणि म्हणाला, आता थेट पिंट्याच्या लग्नाला परत येतो. असं म्हणून आता निघताना त्यानं त्याला हवे तसे तिचे खूप खूप मुके घेतले. इतके की तिनं तिच्या सगळ्या वेदना विसरून जाव्या आणि फक्त कुबेरचं प्रेम तिच्या मनात राहावं. आणि झालंही तसंच. त्यानं मारलेलं कुसुम लगेच विसरून गेली. शहाण्याने नवरा बायकोच्या भांडणात पडू नये हेच खरं, कारण तिची आई तिला काळजीनं फोन करायची आणि कुसुम मात्र कुबेरमध्ये बिझी असायची. दिवस तर दिवस आणि रात्र तर रात्र ती कुबेरला साथ देऊन प्रतिसाद द्यायची आणि दोघे सतत दरवाजा लावून एकमेकांच्या मिठीत असायचे. कारण आता कुसुमनंही ठरवलं होतं, उगीचच वाटणी बिटणीचा विषय काढून यांना रागाला घालवायचं नाही. सासू सासरे जर म्हणाले की दिवस दिवसभर नवरा बायको झोपत असता, तर कुसुमच म्हणायची, मग द्या वाटणी, आम्ही शेतात जातो. आता करायला काहीच काम नाही ना, मग झोपणारच ना आम्ही दोघं. आणि सासू सासऱ्याचं तोंड बंद व्हायचं. मग यावेळी खूप खुश होऊन कुबेर गेला आणि 2 दिवसांनीच सकाळी सकाळी कुसुमला जाग आली ती सासूच्या ठो ठो बोंबलण्यानं.
तिला तर वाटलं सासराच गेला की काय, पण तसंही काही नव्हतं, कारण सासऱ्याच्याही ओरडण्याचा आवाज येत होता. आणि ती बाहेर आली तर एका बैलाभोवती दोघेही बसले होते आणि रडत होते. नांगराचा चालू बैल मेला होता आणि सासरा म्हणत होता, 1.25 लाख रुपये किंमत होती ग त्याची. आता कुसुमलाही वाईट वाटलं. तिने कुबेरला फोन केला आणि ती हळूहळू रडत हळहळ करत म्हणाली, अहो मामांचा बैल मेला, फार वाईट वाटतंय बघा. आणि कुबेर म्हणाला, कुसुम तुझ्या मामाला म्हणावं आता हे 1.25 लाख रुपये कोणाकडे भरून मागशील? माझ्याकडून 80,000 रुपये घेतले ना, त्याचीच ही परतफेड आहे कुसुम. आणि हे ऐकून कुसुमचंही मन तसंच म्हणायला लागलं. आपल्याच कर्माची फळं आपल्या डोळ्यादेखतच भोगायची असतात हे खरं आहे, हे तिला कुठेतरी पटायला लागलं. आणि आता सासू सासरे पुढे काय करतील हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.